SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. SPN news नाशिकच्या बातमीमुळे अभ्यासिकेचे रूपच बदलले. सविस्तर वृत्त असे, गेल्या 5 महिन्यांपूर्वी SPN news नाशिकने आमदार निधीतून तयार झालेल्या स्वर्गवासी विनायकदादा पाटील अभ्यासिकेची वस्तुस्थिती प्रसारित केली होती. परंतु आज मितीला या अभ्यासिकेचे रूपच पालटले असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. त्याच अनुषंगाने SPN news नाशिकने घेतला हा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. बातमी जी राहील प्रत्येक अंगाने खरी आणि समाजाच्या हितासाठी, अशीच बातमी SPN news Nashik वारंवार प्रसारित करते आणि बातमीच्या माध्यमातून जनतेसाठी न्याय हा मागितला जातो तो फक्त SPN न्यूजमार्फत. आपण आज आहोत सातपूर कॉलनी येथील स्वर्गवासी विनायकदादा पाटील या ठिकाणी जी अभ्यासिका आहे, माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून ही अभ्यासिका या ठिकाणी तयार करण्यात आली होती. पण गेल्या 5 महिन्यापूर्वी कमालीची अस्वच्छता आणि घाणेरडापणा या अभ्यासिकेमध्ये होता. माझ्या पाठीमागे बघू शकता की आता आपण नूतनीकरण केलेलं आहे या अभ्यासिकेचं, जी की अभ्यासिका म्हणून आपल्याला अगोदर वाटत नव्हती. मद्यपींचा अड्डा बनलेली होती. दारूच्या असंख्य बाटल्या या ठिकाणी फुटलेल्या असायच्या. या ठिकाणी काही दुष्कर्म करण्यासाठी या ठिकाणी चटई वगैरे आथरलेली असायची. पण आता बातमी प्रसारित झाल्यानंतर या अभ्यासिकेचं रुपडं पालटले आहे, ते फक्त SPN न्यूजमार्फत पालटलेलं आहे. अशीच सर्वांची जी इच्छा होती की अभ्यासिका अतिशय सुंदर आणि अभ्यासिकेसारखीच अभ्यासिका व्हावी, अशी अभ्यासिका या ठिकाणी तयार झालेली आहे. आम्ही या माध्यमातून माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांचे देखील आभार मानत आहोत की त्यांनी आमचा प्रश्न हा मार्गी लावला आणि तडीस नेला, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. आपण या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, प्रवीण नागरे, मनोज आहिरे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत की एका बातमीमुळे जर सामान्य जनतेला न्याय मिळत असेल तर ती बातमी किती उपयोगाची आणि किती हिताची असेल हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकूयात. जसं की या ठिकाणी आता प्रवीण नागरे आहेत. 5 महिन्यापूर्वी प्रवीणजी आपण या अभ्यासिकेबद्दल आपण प्रश्न उभा केला होता आणि तो आज तडीस गेलेला आहे. आपण आता जी अवस्था बघत आहात, पूर्वीच्या अवस्थेपेक्षा गेल्या 5 महिन्यापूर्वीची अवस्था आणि आताची अवस्था यामध्ये आपल्याला काय फरक वाटतोय?
नक्कीच मागे 5 महिन्यापूर्वी ज्यावेळेस आपण या ठिकाणावरती आलो होतो आणि इथली परिस्थिती बघितली होती, त्यावेळेस अत्यंत वाईट परिस्थितीत ही इमारत होती. कुठल्याही प्रकारचं फर्निचरचं काम या ठिकाणी झालेलं नव्हतं. पण आता आपण बघतोय तर बिल्डिंगचं जे होतं टचअप वगैरे ते सगळं झालेलं आहे, कलर झालेला आहे, आतमधलं फर्निचरचं काम पूर्ण झालंय आणि पेवर ब्लॉकचे काम या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर वॉचमॅनसाठी जी रूम आहे ती पण या ठिकाणी या मधल्या कालावधीमध्ये रेडी झालेली आहे. नक्कीच या ठिकाणी आपण हा प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर या प्रश्नाला आपण वाचा फोडल्यानंतर हे काम या ठिकाणी झाले. अत्यंत आनंद होत आहे की येणाऱ्या काळात या ठिकाणी जे विद्यार्थी याचा लाभ घेणार आहेत त्यांना नक्कीच या जागेचा फायदा होणार आहे, या वाचनालयाचा त्यांना फायदा होणार आहे.
जसं की SPN न्यूजने 5 महिन्यापूर्वी हा प्रश्न उपस्थित केला होता, मनोजजी तुमच्या परिसरात आहे, तुम्ही येथील रहिवासी आहात, याबद्दल आता तुमच्या ठिकाणी ही अभ्यासिका एकदम योग्यरित्या झालेली आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद आहे. सीमाताई हिरे यांनी अतिशय हा प्रश्न यापूर्वी कोणी सोडवलेला नव्हता, त्यांनी हा प्रश्न सोडवल्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. सातपूर कॉलनीमध्ये सुसज्ज अशी अभ्यासिका नव्हती आणि त्यांनी ती या ठिकाणी आम्हाला मिळवून दिली, त्याबद्दल ताईंचं खूप खूप आभार. या ठिकाणी विद्यार्थ्यांचा हा अभ्यासिकेच्या निमित्तानं MP UPC SCचे जे विद्यार्थी असतील त्यांचा हा अभ्यास करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि सुसज्ज अशी इमारत आणि अभ्यासिका या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी फर्निचरचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. या अभ्यासिकेची देखभाल करण्यासाठी या ठिकाणी सुरक्षा कर्मचाऱ्यांसाठी एक रूम त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक असल्यामुळे आपण जर बघितलं काही महापालिकेच्या मिळकती असतील, समाज मंदिर असतील, यांचा ताबा अक्षरशः काही गर्दुल्ले म्हणा किंवा जे नशेखोर लोक असतात ते ताबा मिळवतात आणि त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या आणि त्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याच्या सुरक्षा रक्षक असल्यामुळे या सर्व बाबींना चाप बसणार आहे आणि एक खऱ्या अर्थाने मुलांना अभ्यास करण्यासाठी एक चांगले वातावरण निर्मिती, निसर्ग सानिध्य या ठिकाणी आहे आणि त्याचा लाभ मुलांना मिळणार आहे. मी पुनर्च एकदा आमच्या पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी ही विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अशी अभ्यासिका या ठिकाणी निर्माण करून दिली, उपलब्ध करून दिली. मला वाटतं या अभ्यासिकेचं नाव वनाधिपती विनायक दादा पाटील असं या ठिकाणी देण्यात आलेलं होतं आणि माझ्या या कामास, या कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत ताईंना आणि लवकरच ही अभ्यासिका मुलांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
पण एकंदरीत जर बघता गेल्या 5 महिन्यापूर्वी या अभ्यासिकेची दुरावस्था जी झालेली होती, हा प्रश्न SPN news नाशिकने उपस्थित केला होता, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
SPNने हा प्रश्न उपस्थित केला होता, त्यावर ताईंनी या प्रश्नावर मार्ग काढत हा प्रश्न मार्गी लावला आणि या निमित्तानं एक SPN न्यूजचा इम्पॅक्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचं परिवर्तन एक चांगल्या सुसज्ज अशा अभ्यासिकेमध्ये या ठिकाणी कलर झालेली इमारत आणि या ठिकाणी या अभ्यासिकेला वॉचमनांसाठी मिळवून दिलेली खोली असेल, रूम असेल, कायमस्वरूपी या ठिकाणी वॉचमन असेल, त्यामुळे या इमारतीची देखभाल होणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा चांगला लाभ होणार आहे.
निश्चितच विद्यार्थ्यांना या गोष्टीचा चांगला लाभ होणार आहे. माझ्या पाठीमागे आम्ही आपल्याला दाखवू शकतो आमच्या सर्व SPN news Nashik आवाज नाशिकच्या दर्शकांना की गेल्या 5 महिन्यापूर्वी जी दुरावस्था तुम्ही बघितलेली होती, परंतु आता आम्ही आपल्याला सुसज्ज अशी अभ्यासिका या ठिकाणी आमच्या सर्व दर्शकांना दाखवत आहोत की ज्या अभ्यासिकेचं यामुळे त्यांनी पुनश्च खरोखर त्यांचं चांगलं परिवर्तन केलेलं आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की आपण या अभ्यासिकेमध्ये जे नूतनीकरण करून या अभ्यासिकेला विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेलं आहे, जे की MPSC UPSCसाठी जे विद्यार्थी अभ्यास करतील अशा विद्यार्थ्यांसाठी ही अभ्यासिका तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. तसेच आपण पश्चिमच्या ज्या आमदार आहेत मान्य सौ सीमाताई हिरे यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही परिस्थिती होती सातपूर कॉलनी येथील या अभ्यासिकेची, जी की SPN न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर अवघ्या 5 महिन्यात या अभ्यासिकेचं रुपडं पालटलं. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.